नमस्कार, मी चंद्रकांत बोर्डे. हे शाळेच्या प्रांगणात कार्यक्रम असल्यामुळे मी एक शालेय गीत तुमच्यापुढे सादर करतो. मुलगी असो वा मुलगा असो, श्रीमंत असो वा गरीब असो, ये आई मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. शेणाच्या गौऱ्या त्या थापणार कोण, शेतात राबून दमणार कोण, असं हे काम बाई नको मला. मला पायलट बनायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. बंड्याची मावशी शिकेल आहे, पेशान बाई ती वकील आहे, खाड खाड बोलते इंग्लिश मध्ये, अहो खाड खाड बोलते इंग्लिश मध्ये, हे नारी जातीचं भूषण हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. चुलाने मूल गेल्या जुन्या प्रथा, कम्प्युटर आलं बाई तुझ्या हातात, डॉक्टर झाले कोणी झाले शिक्षिका, उपकार ज्योतिबा फुल्यांचे हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. अग म्हणून मी सांगते काकू तुला, एकदा वचन बाई दे ग मला, नको राहूस अडाणी ग, हे चंद्रकांताला सांगायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. मला शाळेला जायचं हाय, नाही अडाणी राहायचं बाय. धन्यवाद.